सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने मान्सून पूर्वतयारीच्या दृष्टीने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. कोणताही ऋतू बदलताना हवामानामध्ये बदल घडत असतात आणि त्याचे परिणाम हे आरोग्यावर होत असतात. त्यामुळे ऋतू चेंज होत असताना मोठ्या प्रमाणावर लोक आजारी पडतात. त्या दृष्टीने मान्सून पूर्व तयारी आपण सोलापूर जिल्हा परिषदेने केलेली आहे. मान्सून पूर्व तयारी करताना आपण दोन प्रकारे तयारी करतो. एक म्हणजे प्रतिबंधात्मक तयारी आणि उपचारात्मक तयारी. प्रतिबंधात्मक तयारी करत असताना आपण आपले जे पाण्याचे सोर्स असतात ते पाणी नमुने घेऊन आपण ते चेक करतो. एक महिन्यापासून आपली ती कारवाई सुरू आहे. त्यामध्ये जे पाणी नमुने दूषित आढळून येतात त्या ग्रामपंचायतीला आपण परत ते जे स्रोत आहेत ते शुद्धीकरण करण्याच्या सूचना आपण लेखी देतो आणि जे पाणी पिण्यास योग्य आहे ते आपण त्या स्रोताचं पाणी वापरण्याबाबत त्या ग्रामपंचायतीला अवगत करतो. त्याचबरोबर कीटकजन्य आजारापासून कीटकजन्य रोग आपल्या गावामध्ये पसरू नये यासाठी गावामध्ये कंटेनर सर्व्हिलन्स असेल, त्याचबरोबर धूर फवारणी असेल किंवा ज्या ठिकाणी डासांची उत्पत्ती ज्या मोठ्या प्रमाणात होते, काही ठिकाणी जर पाणी साठत असेल तर ते पाणी वाहतं करणे, गावामध्ये स्वच्छता ठेवणे, पावडर डस्ट करणे यासारख्या विविध उपाययोजना प्रतिबंधात्मक आपण करत असतो. याचबरोबर उपचारात्मक उपाययोजना करत असताना आपण मुख्यतः आपल्या सर्व संस्था ह्या 24/7 सुरू राहतील याची काळजी घेतो. त्या दृष्टीने आपण सर्व PHCमध्ये जो लागणारा औषधी साठा आहे तो पुरेशा प्रमाणात उपलब्ध राहील याची खबरदारी घेतली जाते. तसेच पावसाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यासाठी आपण काही अतिजोखमीच्या गावांची यादी केलेली असते. जर त्या गावांचा संपर्क तुटत असेल तर त्या ठिकाणी आपण तिथल्या गरोदर माता ज्या आहेत त्याची लाईन लिस्ट आपल्याकडे ठेवलेली असते. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची लाईन लिस्ट आपण ठेवलेली असते आणि जर कदाचित त्या गावाचा संपर्क पावसामुळे तुटला तर मिनिमम 3 महिने त्यांना पुरेल एवढा औषधी साठा आपण तिथे दिलेला असतो. तसेच जर गरोदर माता असेल तर तिची जर डिलिव्हरी होणार असेल तर त्याचं प्लॅनिंग आपण यापूर्वीच केलेलं असतं आणि कुठं डिलिव्हरी होणार हे सुद्धा आपण पूर्वीच ठरवलेलं असतं. तसेच ज्या काही आपल्या संदर्भ सेवेसाठी वाहनं आहेत त्या ॲम्ब्युलन्स आपण सर्व सर्व्हिसिंग करून सुरू राहतील याची दक्षता घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व तालुक्याला आपण पथकं नेमलेली आहेत. त्या पथकामध्ये एक डॉक्टर, फार्मासिस्ट, नर्स आणि शिपाई यांची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे आणि सर्वांचे नंबर आपण डिस्प्ले केलेले आहेत. तसेच जिल्हा लेवलला एक नियंत्रण कक्ष आपण स्थापन केलेला आहे आणि तो नियंत्रण कक्ष आपण 24/7 सुरू ठेवलेला आहे. अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची साथ आपल्या जिल्ह्यामध्ये उद्भवणार नाही याची दक्षता आरोग्य विभागाने घेतलेली आहे. धन्यवाद.